शिवराय शेतकरी मित्रांनो, तर magel tyala solar pump yojna असो, Kusum solar pump yojna असो किंवा मग महावितरण solar pump yojna असो, तर या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचे जे विविध प्रश्न आहेत तर ते आपण आता स्क्रीनवरती बघणार आहोत आणि त्यावरती उपाय काय असणार आहे किंवा आपल्याला काय करायला पाहिजे म्हणजे आपला अर्ज जो आहे तर तो मंजूर होईल किंवा जी अडचण आहे शेतकऱ्यांना तर ते कशा प्रकारे सॉल्व्ह करता येईल याच्याविषयी आपण आता माहिती बघणार आहोत व्हिडिओमध्ये. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपण जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट आहे तर ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी शेतकऱ्यांना जे आहे तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रोव्हाइड केले जात असतात. तर चला, जो प्रश्न आहे तर तो आपल्याच व्हिडिओवरील आहे, आपण बघू शकता थंबनेल वगैरे सर्व आपल्याच चॅनलवर जे व्हिडिओ आहेत तर त्यांचेच आहेत. तर डॉक्युमेंट जमा करण्याची मुदत संपले असे महावितरण म्हणत आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना रे डॉक्युमेंट री अपलोडचे ऑप्शन आलेले आहेत ते कुठल्याही कारणाने असो, सातबारा ब्लर झाला या कारणाने अपलोड करण्यासाठी असो किंवा पाण्याचा स्रोत अवेलेबल नाही त्या कारणाने सातबारा डबल अपलोड करा असा जे ऑप्शन आहे किंवा जो एस एम एस आहे तर तो आलेला असेल तर आपल्याला जो आपला लॉग इन I D असेल तर लॉग इन करून आपले जे नवीन डॉक्युमेंट असतील तर ते व्यवस्थित पद्धतीने त्या ठिकाणी वेबसाईटवरती किंवा आपल्या लॉग इनवरती जे आहे तर ते अपलोड करायचे आहेत. त्यासाठी महावितरण विभागात जाण्याची आवश्यकता नाही. जर डॉक्युमेंट अपलोड होत नसेल, काही साईटला प्रॉब्लेम असेल तरच महावितरण विभागामध्ये जा. तर ज्या शेतकऱ्यांना असं एस एम एस आलेला आहे की डॉक्युमेंट अपलोड करा, तर त्यांनी आपल्या लॉग इनवरती जाऊन डॉक्युमेंट अपलोड करू शकता. या आधी देखील आपल्या चॅनलवरती याची जी व्हिडिओची जी माहिती आहे तर ती देण्यात आली आहे. पुढील प्रश्न आहे, सामायिक या कारणामुळे रिजेक्ट झाला आहे, पुढे काय करावे, परत त्या अर्जाची त्रुटी पूर्ण करता येईल का? आता ज्या शेतकऱ्यांचे सामायिक पाण्याचा स्रोत असेल किंवा सामायिक क्षेत्र असेल या कारणामुळे अर्ज रद्द झाला आहे सोलार पंपाचा, तर रद्द होण्याचे मूळ कारण काय मित्रांनो, तर त्यांनी सामायिक विहिरीवरती किंवा सामायिक क्षेत्रावरती सोलारचा जो अर्ज आहे तर तो केलेला आहे, पण त्यांनी त्यासाठी जे संमतीपत्र आहे किंवा जो बॉन्ड पेपर आहे तर तो करून न देण्या दिल्या कारणाने किंवा अपलोड न केल्या कारणाने त्यांचा जो अर्ज आहे तर तो या ठिकाणी रद्द करण्यात आला आहे किंवा रिजेक्ट करण्यात आले आहे. तर ज्या शेतकऱ्यांचा अर्ज अंडर स्क्रुटिनी आहे तर ते शेतकरी यामध्ये बदल करू शकतात. ज्यावेळेला त्यांना रिअपलोड डॉक्युमेंट किंवा आपला सामायिक क्षेत्राचे जे संमतीपत्र आहे तर ते सबमिट करा असं जर ऑप्शन असेल तर त्या ठिकाणी आपण ऑनलाईन वेबसाईटवरती मागे आता सध्याला magel tyala solar पंपची जी वेबसाईट आहे तर त्यावरती लॉग इन करून किंवा मग महावितरणची वेबसाईट असो किंवा Kusum सोलार पंप योजनेची वेबसाईट असो त्या ठिकाणी लॉग इन करून बघा. जर डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी ऑप्शन असेल तर शंभर रुपयाचा जो बॉन्ड पेपर असतो तर त्यावरती आपण जे संमतीपत्र आहे तर ते टाईप करून देऊ शकता. आता बॉन्ड पेपरचे जी प्राईज आहे तर ते देखील वाढलेली आहे, पण सुरुवातीला शंभरचे बॉन्ड पेपरवरती असं सांगण्यात आलेलं होतं. तर त्यानंतर पुढील जो प्रश्न आहे.
तर तो उतार्यात एक विहीर पड म्हणून नोंदणी आहे, चालेल का? तर मित्रांनो, पड विहीर असो किंवा प पडीत जमीन असो, अशा प्रकारचे जे क्षेत्र किंवा जर विहीर किंवा पाण्याचा स्रोत जर असेल तर शक्यतो अर्ज करणं जे आहे तर ते थांबवून घ्या, कारण आपण जी विहीर असेल किंवा बोरवेल असेल त्याची नव्याने नोंदणी करा. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत जे आहे पैसे भरून देखील वगळण्यात येत आहे, त्यांचे अर्ज जे आहेत तर ते रिजेक्ट होत आहेत. तर आपण यामध्ये रिस्क न घेता सरळ सरळ कुठल्याही पाण्याचे बोरवेल किंवा विहीर जे आहे तर ते आपल्या सातबाऱ्याला नोंदवून घ्या, त्यानंतरच आपला जो अर्ज आहे तर तो अर्ज करा. कारण जे डॉक्युमेंट आपण अपलोड केले आहेत तर आता मागील त्याला सोलार पंप योजनेमध्ये कोणालाही त्या ठिकाणी एडिट करण्याचे किंवा रिअपलोड डॉक्युमेंटचे ऑप्शन आले नाही. पूर्वीचे Kusum solar pump योजना आणि magel tyala solar pump yojna या दोन योजनेअंतर्गत जे आहे तर ते डॉक्युमेंट सबमिट करा विभागाला किंवा डॉक्युमेंट रिअपलोड करा, हे दोन ऑप्शन जे आहे तर ते अवेलेबल आहे. आता मागील त्याला सोलार पंप या योजनेअंतर्गत कुठल्याही प्रकारचे असे जे ऑप्शन आहे तर ते आलेले नाही. तर हा व्हिडिओ आपण जर बघत असाल, या व्यतिरिक्त जर आपले काही प्रश्न असतील तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा पुढच्या लाईव्हमध्ये आपल्या प्रश्नाचे जे उत्तर आहे तर ते दिले जाईल. तर आता पुढील जो प्रश्न आहे तर ते सोलार पंपाचे जे रिव्ह्यू वगैरे असतात तर ते देखील आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. तर शेतकऱ्यांनी सोलार पंपाचे जे कॉन्टॅक्ट नंबर आहे तर ते या ठिकाणी विचारलेले आहे. सोलारच्या ज्या कुठल्या कंपन्या आहेत तर ते त्यांनी मेन्शन केलेलं आहे, जे की आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितले होते. तर मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांनी कमेंट केलेल्या आहे कंपन्या तर त्या शेतकऱ्यांसाठी त्यांच्या कंपनीचे जे नंबर आहेत तर ते आपल्या व्हॉट्सअप ग्रुप किंवा व्हॉट्सअप चॅनल जे आहे खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देण्यात आली, तर त्या ठिकाणी पोस्ट वाईज सोलार पंपाचे contact number, solar pump company contact असे जे पोस्ट जे आहेत तर त्याचे लिंक वगैरे आपण शेअर केलेले आहेत. आपल्या चॅनलच्या ऑफिशियल जे वेबसाईट आहे तर त्यावरती त्या प्रत्येक कंपनीचे ज्या ज्या आतापर्यंत आपल्याकडे आलेले आहेत तर त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर देण्यात आले आहेत. कॉन्टॅक्ट नंबर सकाळी दहाच्या नंतर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपण करू शकता, जेणेकरून आपला जो कॉल आहे तर तो ते रिसीव्ह करतील. काही कंपनी ज्या आहेत तर त्या अजून देखील कॉल रिसीव्ह करत नाही, पण शेतकरी पण जे वेळ आहे तर ते दहा ते पाच मध्ये जर आपण कॉल केला तर आपला कॉल नक्कीच रिसीव्ह होतो, जेणेकरून आपल्याला योग्य ती माहिती जी आहे कंपनीकडून तर ती भेटू शकते. आता मित्रांनो, काही शेतकरी म्हणतायत की इतकं सांगू तोपर्यंत आपण स्क्रीनवरती नंबर देऊ शकता. तर मी यामध्ये महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही कंपनीचं आपल्याकडे प्रमोशन वगैरे केलं जात नाही, त्यामुळे आपण डायरेक्ट कुठल्याही कंपनीचा किंवा डीलरचा जो नंबर आहे तर तो स्क्रीनवरती किंवा आपण व्हिडिओ ऑडिओच्या माध्यमातून शेअर करत नाही. ज्या कंपन्या आहेत तर त्या खूप जास्त असतात. आता या शेतकऱ्यांच्या कमेंटमध्ये साधारण दोन ते तीन कंपन्या आपल्याला दिसत आहे, तर यांचे नंबर सांगणं शक्य नसल्यामुळे आपण त्या पोस्टमध्ये अवेलेबल करून प्रत्येक शेतकऱ्याला पोहोचेल अशा पद्धतीची सोय त्या ठिकाणी केलेली आहे. तर त्या पोस्टवरती क्लिक करून आपण ते नंबर जे आहे तर ते कॉन्टॅक्ट नंबर मिळवू शकता. तर पुढील जो प्रश्न आहे तर खूप खूप धन्यवाद सर, खूप छान माहिती दिली, तसेच विशेष कौतुक व आभार. पण कारण अर्ज आजपर्यंत कोणीच व्हिडिओ म्हणजे त्यांचं थोडक्यात असं म्हणणं आहे की शेतकऱ्यांचे ज्या कमेंट आहे किंवा जे कमेंट आलेले आहेत तर त्यावरती आतापर्यंत कोणीही व्हिडिओ बनवलेला नाही. तर आपले देखील खूप खूप धन्यवाद.
जे कमेंट आलेली आहे तर ते सागर मोरे या नावावरून आलेली आहे किंवा या अकाउंटवर वरून आलेली आहे. त्यांचे देखील मनापासून धन्यवाद, जे की आपले व्हिडिओ जे आहेत तर ते रेग्युलर बघत असतात आणि कमेंट जे आहे तर ते करत असतात. तर त्यामुळेच मित्रांनो आपले जर काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये आपण विचारू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या प्रश्नाला उत्तर जे आहे तर ते नक्कीच देऊ. त्यानंतर पुढील जो प्रश्न आहे तर ते काही शेतकऱ्यांना आता या जो व्हिडिओ आहे तर ते व्हेंडर सिलेक्शनचे ऑप्शन आलेले जो आहे तर काही शेतकऱ्यांना अजून देखील व्हेंडर सिलेक्शनचे ऑप्शन आले नव्हते. तर मित्रांनो आता नवीन मागेल त्याला सोलार पंप योजनेअंतर्गत जे अर्ज कन्व्हर्ट झाले आहेत तर यामध्ये महत्त्वाची बाब म्हणजे आता सर्व शेतकरी ज्यांनी पेमेंट केले आहे तर त्या सर्वांना व्हेंडर सिलेक्शनचे ऑप्शन जे आहे तर ते अवेलेबल झालेले आहेत. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांना कंपन्या दिसत नाही. आता त्या दिवशी मी दोन तीन दिवसापूर्वी कंपनी अवेलेबल झाल्याचा व्हिडिओ बनवला. व्हिडिओ अपलोड होऊन शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतोवर ज्या कंपन्या होत्या तर त्या देखील आउट झालेल्या आहेत. त्यामुळे आपला जो व्हॉट्सअप ग्रुप आहे तर तो जॉईन करा. त्या ठिकाणी कंपन्या आल्या की ताबडतोब एक मिनिटामध्ये आपल्याला जो एस एम एस आहे तर ते प्राप्त होईल आणि आपण ज्या कंपन्या आहेत तर ते सिलेक्ट करू शकता. त्यामुळे शेतकरी देखील असा अशी कमेंट करतात की कंपनी येऊन संपून देखील गेले. तर शक्ती कंपनीची बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांची डिमांड होती तर ती देखील आता या ठिकाणी ॲड झालेली आहे. आपल्या विभागानुसार आपण बघू शकतो की अवेलेबल आहे का नाही त्या कंपनीचा कोटा. जर असेल तर आपण ती कंपनी जी आहे तर ती सिलेक्ट करू शकता. त्यानंतर मागेल त्याला सोलार पंपचा पण सेम आहे का? आता पेमेंट ऑप्शन जे आहे तर ते प्रत्येक वेबसाईटवरती वेगवेगळ्या प्रकारे इम्प्लिमेंट केले आहे किंवा प्रत्येक जे वेबसाईट आहे तर त्याचे पेमेंटचे प्रोसेस जे आहे तर ते वेगळे, फारशी काही नाही, फक्त जे सुरुवातीची माहिती असेल तर तेवढीच डिफरंट आहे. जे की तिन्ही वेबसाईटवरील पेमेंटचे जे व्हिडिओ आहे तर ते आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. आता ज्या शेतकऱ्यांना पेमेंट करायची आहे तर त्यांनी आपल्या चॅनलवरील व्हिडिओ बघा, कारण जर प्रोसेस सांगत असलो तर व्हिडिओ जो आहे तर तो खूप मोठा होऊन जाईल. पण जे शेवटचे आहे यू पी I I डीद्वारे पेमेंट प्रोसेस तर ही सर्वकडे कॉमन आहे. आपण ऑनलाईन यू पी आयद्वारेच पेमेंट करू शकता. तर सुरुवातीची जी थोडीफार माहिती आहे तर ती चेंज आहे. त्यानंतर कुसुम अंतर्गत अर्ज आहे, दोन महिने झाले कंपनी निवडून सर्वे अजून करत नाही, कंपनीवाले फोन उचलत नाही. सावित्री कंपनी आहे, फलटण सातारा जिल्हा मेड, कंपनी बदलून देईल का? तर मित्रांनो आता शेतकऱ्यांनी त्यासाठी जे रिव्ह्यू असेल किंवा जे कॉन्टॅक्ट नंबर असेल तर ते मी आपल्याला अगोदर प्रोव्हाइड करत असतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून, वेबसाईटच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून. कारण आता आता या शेतकऱ्यांनी सरळ सरळ या ठिकाणी सांगितलेलं आहे की कंपनी सर्वे देखील करत नाही आणि फोन देखील उचलत नाही. अशा ज्या कंपन्या आहेत मित्रांनो तर शेतकऱ्यांची थोडक्यात या ठिकाणी की अडचण आहे तर ती निर्माण करतायत की मटेरियल देखील देत नाही, पैसे तर या ठिकाणी भरले गेलेले आहेत. शेतकऱ्यांना मटेरियल केव्हा अवेलेबल होईल, त्यानंतर जर सर्वेच झाला नाही, सेल्फ सर्वे असेल किंवा लाईनमॅन सर्वे असेल जर कंप्लीट झाला नाही तर त्या ठिकाणी मटेरियल देखील भेटणार नाही. त्यामुळे आता या शेतकऱ्यांचा असा प्रश्न आहे की कंपनी बदलून देत म्हणजे बदलून भेटेल का किंवा देतील का?
तर मित्रांनो, एकदा आपण जी कंपनी सिलेक्ट केली आहे तर तीच कंपनी त्या ठिकाणी असते. कुठल्याही प्रकारच्या त्या कंपनी बदलून जे आहे तर ते भेटत नाही. कोणी आपल्याला काही देखील सांगेल, डीलर सांगतील किंवा काही सांगेल. काही ठिकाणी असं देखील होत आहे की डीलर देखील पंप इन्स्टॉलेशनसाठी पैसे मागतायत की तुमचा पंप आधी इन्स्टॉल करून देतो, नाही तर मग इन्स्टॉलेशन जे आहे तर ते करतच नाही की पैसे द्यावे लागतील. तर मित्रांनो, पैसे वगैरे देण्याची आपल्याला कुठल्याही प्रकारची आवश्यकता जी आहे तर ती नाही, कारण संपूर्ण प्रोसेससाठीचे जे पैसे असतात तर ते आपण ॲट अ टाइम एकाच वेळेस सुरुवातीला ज्यावेळेला सोलरचे पेमेंट करतो त्याच वेळेस दिलेले असते. तर मित्रांनो, अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत तर या व्यतिरिक्त आपले जर काही प्रश्न असतील तर ते आपण विचारू शकता. आता या प्रश्नाची जी उत्तरे ज्या शेतकऱ्यांनी प्रश्न विचारले होते त्यांना आशा करतो की त्या शेतकऱ्यांना त्यांच्या प्रश्नाचे जे उत्तर आहे ते मिळाले असतील. आता जे प्रश्न आहे तर ते कमेंट खाली कमेंट असल्यामुळे जे नोटिफिकेशन आहे तर ते उशिरा आले आम्हाला किंवा मेलला जे आहे तर ते आलेले आहेत, त्यामुळे जे प्रश्नांची उत्तर आहे देण्यासाठी किंवा व्हिडिओ बनवण्यासाठी वेळ लागत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत.